प्रेक्षकांनो, tharlatarmag ही मालिका आता खूपच इंटरेस्टिंग वळणावर आली आहे. सुरुवातीला त्यांनी दाखवलंय कल्पनाताई आणि सायली अर्जुनची वाट बघत असतात. बरीच रात्र झाली, अर्जुन घरी आला नाहीये. कल्पनाताई म्हणतात एरवी असं करत नाही हा, एवढा का उशीर केला कोणास ठाऊक. सायली म्हणते आई तुम्ही झोपा, तुम्ही जागरण केलं तर ॲसिडिटी वाढते तुमची, मी वाढून दिली ह्यांना, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा कल्पनाताई म्हणतात हो पण मला उठव हं अर्जुन आला की, मग मला शांत झोप लागेल, तो आल्याशिवाय काही झोपणार नाही बाई मी. मग विमल म्हणते सायलीताई काही लागलं तर मला सांगा हं. सायली आता अर्जुनची वाट बघत असते, पण अर्जुनसाठी चैतन्याची ही वागणूक म्हणजे फार मोठा धक्का आहे. आता या अर्जुनला आठवतं की कुसुमने एकदा असं अलर्ट केलं होतं कोर्टाच्या बाहेर, पण त्याने दुर्लक्ष केलं. झालेला प्रकार आठवून आठवून अर्जुन खूप रडत असतो, पण सायलीचे फोन येतात ह्याचंही त्याला भान नसतं. इकडे साक्षी विचार करत असते, अरे यार मित्र भांडला म्हणून कोण रडत बसतं, आता पुन्हा नाटक करावं लागेल मला याला समजून सांगायचं. मग ती चैतन्याला म्हणते अरे चैतन्य खरंच सॉरी, असं व्हायला नको होतं, माझ्यामुळे तुझ्यात आणि अर्जुनमध्ये भांडण नको व्हायला होतं, प्लीज सॉरी. आता लगेच हा चैतन्य म्हणतो नाही ग साक्षी, तुझ्यामुळे काही झालेलं नाहीये, मी त्याला आधीच सांगायला हवं होतं, माझ्यामुळे सगळं झालंय, त्याला अशा पद्धतीने कळायला नको होतं ग साक्षी. तेव्हा साक्षी म्हणते हो ना, म्हणूनच अर्जुनने गैरसमज करून घेतलाय माझ्याबद्दल. चैतन्य ह्या केसचा आणि आपल्या प्रेमाचा काही संबंध नाहीये, तू भेटलास तेव्हा तर मला माहिती पण नव्हतं रे तू या केसमध्ये आहे, खरंच तुला असं वाटतं का रे चैतन्य मी खोटं बोलतीये? हा चैतन्य म्हणतो नाही ग साक्षी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण मी अर्जुनला कसं समजून सांगू, तो रागात किती वाटेल ते आरोप करत होता तुझ्यावर साक्षी. आता लगेच ही साक्षी म्हणते माझा ना जीव जाळत होता अर्जुनचा एक एक शब्द, पण काय रे चैतन्य, एवढा चांगला मित्र आहे तुझा अर्जुन, एवढे जीवाभावाचे तुम्ही मित्र आहात, पण तो तुझ्यावर विश्वास पण नाही ठेवू शकत का रे? मला तर वेगळीच भीती वाटतीये, अर्जुनचा जर तुझ्यावर विश्वास नाही बसला ना तर माझ्यामुळे तुमची मैत्री तुटेल रे चैतन्य, मला ते नकोय, हे नाही सहन करू शकणार, ही गोष्ट नाही सहन करू शकणार मी. आता लगेच चैतन्य म्हणतो अगं साक्षी तो आता कसा बोललाय तुला आणि तो हा विचार करतेस आमची मैत्री टिकेल की नाही? साक्षी म्हणते हो, अर्जुन चुकीचा विचार करत असला ना आता तरी माझा विश्वास आहे, तो तुझ्यावर नक्की विश्वास ठेवेल, आपल्या प्रेमावर विश्वास ठेवेल. चैतन्य आता ना अर्जुन चिडलाय, त्यामुळे जरा वेळ जाऊ दे, मग त्याला कळेल आपलं एकमेकांवर किती प्रेम आहे, आणि तू नको स्वतःला त्रास करून घेऊ, मी तुला असं नाही बघू शकत रे. आता लगेच चैतन्य तिला मिठी मारतोय आणि ही स्वतःच्याच मनाशी अशी हसताना दाखवली आहे. इकडे सायली दरवाजा लावून घेते, खूप रात्र झाली आहे म्हणून, आणि खूप वेळ म्हणजे एक वाजलेला असतो तरी पण अर्जुन आलेला नसतो. ती आता विचार करते की चैतन्याला फोन करावाच लागेल. तर आता साक्षी इकडे चैतन्याला फोर्स करत असते, काहीतरी खाऊन घे ना चैतन्य, काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची बघ ना. आता चैतन्याला ती मुद्दाम जेव घालत असते, तर तेवढ्यात सायलीचा फोन येतो चैतन्याला आणि चैतन्य फोनकडे बघतो पण फोन उचलत नसतो. आता ही साक्षी मुद्दाम मॅन्युप्युलेट करते त्या चैतन्याला. चैतन्याला ती म्हणते, अरे अर्जुनच्या बायकोचा फोन आहे, त्याने काही उलटसुलट तर नसेल ना सांगितलं त्याच्या बायकोला, अरे तू फोन उचल ना तिचा. तेव्हा चैतन्य म्हणतो, नको, जे काही झालंय ना ते सगळं प्रॉब्लेम अर्जुनने माझ्यावर विश्वास ठेवला नाही म्हणून झालाय. मग साक्षी म्हणते, तू तिचा फोन उचलणार नाही का? मग चैतन्य म्हणतो, नाही, मी रात्रीचा एक वाजलाय आणि रात्री एक वाजता तर अजिबात तिचा फोन उचलणार नाहीये आणि एक वाजता मला कोणालाही स्पष्टीकरण द्यायचं नाहीये, त्यामुळे मी कोणाचाच फोन उचलणार नाहीये. म्हणजे चैतन्य एवढ्या थराला गेलाय त्या साक्षीच्या. बापरे, हे सगळं भयंकर आहे. आता ही सायली बिचारी फोन करते करते आणि कंटाळून जाते. पण साक्षीला खूप आनंद होतोय की हा चैतन्य तिच्या किती आहेरी गेलेला आहे म्हणून. तर आता ही सायली विचार करते, बाहेर बघून येऊ का, सरांची गाडी असेल की नाही, आईंना उठवू का, नको नको मीच जाऊन बघते. आता असं म्हणून ती दरवाजा उघडते आणि तिला बाहेर अर्जुन रडताना दिसतोय दाराजवळ. ती खूप घाबरते आणि ती पळत पळतच त्याच्याकडे येते आणि म्हणते, सर काय झालंय तुम्हाला अर्जुन सर, अहो तुम्ही रडताय काय, अहो काय झालंय, अहो केव्हाचा फोन करत होते मी तुम्हाला, मी किती वाट बघितली तुमची, मला काळजी वाटत होती तुमची, मी चैतन्य सरांना पण फोन केला, त्यांनी सुद्धा फोन उचलला नाही आणि तुम्ही पण नाही. अर्जुन आता सायलीकडे बघत असतो. सायली म्हणते, काय झालंय सर, बोला ना, आता मला भीती वाटतीये, काय झालं एवढं रडायला? अहो सर घरात का आला नाही, बरं झालं मला बुद्धी झाली बाहेर येऊन बघायची. तेवढ्यात कल्पनाताई आवाज येतात सायलीला, अगं सायली अर्जुन आला का गं? सायली म्हणते, हो हो आई आलेत ते, मी त्यांना जेवायला वाढते, तुम्ही झोपा. मग तिकडनं कल्पनाताई म्हणतात, बरं बरं. मग आता सायली अर्जुनला म्हणते, सर असे रडू नका, काय झालंय सांगा तरी, अहो घरचे काळजी करतील तुम्हाला अशा अवस्थेत बघितलं तर, चला बरं आपण घरात जाऊया आणि खोलीत जाऊन सांगा मला काय झालंय ते. आता ही सायली अर्जुनला घेऊन जाते घरामध्ये. आता इकडे रविराज, तन्वी आणि नागराज हे सगळेजण शॉपिंग करून आलेले असतात. रविराज म्हणतात, बाप रे, उत्साहाच्या भरात म्हटलो खरी मी तन्वीच्या शॉपिंगला जाऊया म्हणून, साखरपुड्याच्या शॉपिंगला किती दुकानं फिरता ग तुम्ही बायका, थकायला झालंय मला. सुमन हसते आणि म्हणते, भाऊजी विपुलच्या आईचा चॉईस किती छान आहे ना, आणि विपुलचा सुद्धा. साखरपुड्याची खरेदी मात्र मस्त झाली हं. आता नागराज म्हणतो, मग त्यांचा चॉईस चांगला आहे म्हणूनच तन्वीला पसंत केलाय ना त्यांनी. आता तन्वी अशी हसते. मग आता रविराज म्हणतात, लवकरात लवकर साखरपुड्याची तारीख ठरवायलाच हवी. मग सुमन म्हणते, म्हणजे काय, अहो ते विपुलचे वडील म्हणत होते गुरुजींना सांगून मुहूर्त काढा. नाही मी म्हंटल तन्वीच्या आईंना की तुम्हाला हवा तो मुहूर्त काढा, आता आमच्या तन्वीची स्टडी टूर, परीक्षा काही नाहीये. मग आता रविराज म्हणतात, हम्म लवकरात लवकर मुहूर्त काढायलाच हवा, मी उद्याच गुरुजींना बोलवतो. हिच्या राजस्थानच्या ट्रिपमुळे चांगला मुहूर्त वाया गेला. त्या विपुलच्या आईवडिलांना असं वाटायला नको आपण टाळाटाळ करतोय. मग लगेच प्रिया म्हणते, असं का वाटेल बाबा त्यांना, सगळेजण सोयीचीच तारीख ठरवतात ना, कुणी पण थांबतच त्यासाठी. रविराज म्हणतात, अगं पण घाई तर करायला हवी ना आपण, आधीच खूप उशीर केलाय आपण. म्हणजे आता काहीही झालं तरी तन्वीचा साखरपुडा होणारच. आता तन्वी नागराजकडे अशी रागाने बघत असते आणि नागराज तिच्याकडे. <laughs> आता इकडे अर्जुनला बेडरूममध्ये आणलंय सायलीने आणि ती त्याला पाणी देणार, तेवढ्यात तो खाली अगदी कोसळलाय. सायली म्हणते, अहो सर काय झालंय तुम्हाला? मी ज्या सरांना ओळखते ना ते असे नाही आहेत. हे बघा अर्जुन सर, तुम्ही इतके खचून जाणाऱ्यातले नाही आहात. सर सांगा ना हो, मला खूप भीती वाटतेय, काय झालंय? तुम्ही बोलून तरी मोकळे व्हा ना माझ्याशी, त्याशिवाय तुम्हाला बरं वाटणार नाही, तुम्ही प्लीज बोला माझ्याशी. मग अर्जुन सांगतो सायलीला, मी चैतन्याच्या घरी गेलो होतो, त्याला सांगताना सुद्धा खूप असह्य होतंय. अर्जुन आता सांगतो की तिथे साक्षी शिखरे होती. हे ऐकून सायलीला मोठा धक्का बसलाय. आता झालेला सगळा प्रकार अर्जुनने सायलीला सांगितलाय. अर्जुन आता म्हणतोय हे माझ्यासाठी अनबिलिव्हेबल होतं. सायली आता विचार करते आणि म्हणते, सर साक्षी शिखरे, अहो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ती साक्षी शिखरे कशी मुलगी येते, ती चैतन्य सरांच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेते हे कसं कळलं नाही चैतन्य सरांना? अर्जुन म्हणतो हे तो कबूल करायलाच तयार नाहीये, त्याला किती समजून सांगितलं मी. सर मला ना एकदा शंका आलीच होती, मी चैतन्य सरांना आणि त्या साक्षीला ना एकत्र बघितलं होतं, पण मला असं वाटलं की हा माझा भास असेल. मग मी विचार केला की चैतन्य सर तर कोर्टाच्या आवारात सुद्धा तिच्याशी बोलणार नाही, मग सोबत कसे काय असतील? नाही नाही, चैतन्य सर स्वतःहून नसतील गेले तिच्याकडे, त्या महिपतने आणि साक्षीनेच धमकावलं असेल त्यांना. आता अर्जुन म्हणतो मला असंच वाटलं होतं, पण त्याने मला स्पष्ट सांगितलंय त्याचं त्या साक्षीवरती प्रेम आहे. मला खरं तर अजूनही विश्वास बसत नाहीये की चैतन्य इतक्या महिन्यापासून हे सगळं माझ्यापासून लपवत होता. तो त्या साक्षीसाठी माझ्याशी खोटं बोलत राहिला, माझ्याशी. आणि अर्जुन आता खूप रडायला लागतो. तर पुढे आपण बघतोय प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे हा चैतन्य अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलाय आणि अर्जुनला खूप काही ऐकवतो. मी कोणावर प्रेम करावं, कोणाला भेटावं हे ठरवणारा तू कोण आहेस? काल तू दाखवून दिलंस आपल्या दोघांमधलं नातं मैत्रीचं नाहीच आहे, नोकर आणि मालकाचं नातं आहे. आता ही सायली येते आणि म्हणते, असं का बोलताय तुम्ही चैतन्य सर? सर तुम्हाला जे काही बोलले ते तुमच्या काळजीपोटी बोललेत, उलट सर तुमच्या सल्ल्याशिवाय कुठलंच काम करत नाहीत. मग हा चैतन्य सायलीला पण ऐकवतो आणि म्हणतो, हो का, मग मी तुम्हाला सांगितलं होतं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू नका करू नका, मग का केलं तुम्ही? ऐकलं का तेव्हा माझं? हे घे अर्जुन, हे माझं रेझिग्नेशन लेटर आहे, आता तुझा आणि माझा संबंध संपला. चैतन्याचे हे तेवर बघून सायली आणि अर्जुनला विश्वासच बसत नाहीये. सायलीच्या तर पायाखालची जमीन सरकली आहे की चैतन्य सर असेही वागू शकता. आणि प्रेक्षकांनो, पुढे सायली काय करेल, अर्जुन काय करतील, या चैतन्याला कसे वटणीवर आणतील, कसे शुद्धीवर आणतील, हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.